मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लाच आणून देणारे कंत्राटदार होते. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये जे जे महाराष्ट्राच्या हिताचं त्याला त्याला जनाब उद्धव ठाकरे विरोध करतात. हा आत्ताचा नाही, हा इतिहास आहे. आज मुंबईकरांच्या नशिबी वाहतूक कोंडी, रखडलेले प्रकल्प हे सगळं आहे. याचं कारण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेजींनी सातत्यानं वेगवेगळ्या विकासाच्या का त्यांनी आरेच्या कारशेडला विरोध केला होता, कुणाच्या जागा वाचवायच्या होत्या, कुणाला फायदा करून द्यायचा होता, हे प्रश्न पत्रकारांनी उबाठाच्या लोकांना विचारले पाहिजे. वाढवण बंदरासारखं बंदर हजारो कोटी रुपये जेव्हा केंद्र सरकार देते आणि बंदर महाराष्ट्रामध्ये उभं राहणार आहे, त्याला विरोध करायचा. अहो, तुमच्या राज्यात जमलं नाही, तुमच्या टक्केवारीचे गणित हिशेब कधी जोडला नाही म्हणून तुम्ही होऊ दिलं नाही आणि इथं वेगळा प्रकल्प पूर्ण होतोय त्याला तुम्ही विरोध का करता? हा प्रश्न उबाठाच्या लोकांना ठासून पत्रकारांना विचारला पाहिजे असं माझं म्हणणं. ग्रामीण रस्ते जोडणीकरता 3,933 कोटींच्या गुंतवणुकीसह 6,336 किलोमीटर व्यापलेल्या 1,821 गावांमध्ये या माध्यमातून रस्त्यांचा विकास होणार आहे. माझी हात जोडून नम्र विनंती आहे माझ्या पत्रकार बांधवांना की हे आपण जनतेपर्यंत पोहोचवा कृपया, कारण हे सरकारनं दिलंय. हे अर्थसंकल्पामध्ये हा नुसता आकड्यांचा खेळ नाहीये मित्रांनो, आणि खोटं नरेटिव्ह पसरवणाऱ्या लोकांना हे उत्तर देण्याकरता इतकं इन डिटेल मी आपल्यासमोर सगळं मांडतोय, त्याचे कागद आपल्यासमोर आहेत, त्याचा अभ्यास करून, कारण अनेक पत्रकारांना अर्थसंकल्पातल्या तरतुदींचा अभ्यास करण्याचा छंद असतो आणि तो जनतेसाठी अतिशय उपयोगी छंद आहे असं माझं मानणं आहे. जे आहे JNPT सारखं एखाद्या अद्ययावत बंदराची आपल्याला गरज होती. आपण लक्षात घ्या, महाराष्ट्राचं औद्योगिक स्थान, महाराष्ट्राचं खरं तर भौगोलिक स्थानच इतकं चांगलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काळापासून समुद्र आपल्याला सुरक्षित करून दिला, आपला व्यापार वाढला, तेव्हापासून मुंबई बंदराचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचं महत्व मोठं आहे. वाढवणच्या निमित्तानं देशामध्ये सगळ्यात जास्त पैसे जर कुठल्या राज्याला दिले असतील तर ते वाढवण पोर्टसाठी दिले आणि मी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो, महायुती सरकारचं कौतुक करतो. अनेक न्यायालयीन लढ्यांमधून सरकारनं एक प्रकारची इच्छाशक्ती राज्याच्या प्रमुखांकडे असावी लागते. गेले अनेक वर्ष वाढवण बंदराचा विषय हा न्यायालयीन कज्जे खटल्यांमध्ये अडकलेला होता. त्याच्याकरता गरज होती मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत करण्याची. जसं माननीय शरद पवार साहेब गेली अनेक दशकं महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारांना त्यांच्या कर्जाच्या बाबतीमध्ये कायम दिल्लीला नेऊन राजकारणासाठी आपला फायदा करून घेत होते. मात्र धमक होती माननीय सहकार मंत्री अमितभाई शहांमध्ये की त्यांनी एक रकमी हजारो कोटी रुपये महाराष्ट्राच्या साखर कारखान्यांना दिले, पर्यायानं शेतकऱ्यांना दिले आणि महाराष्ट्रामधला साखर उद्योग आणि साखर उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी हा वाचला. अशी क्षमता आणि अशी धमक असावी लागते. वाढवणच्या निमित्तानं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार हे आपल्याला मान्य करावं लागेल. 2 लाख नोकऱ्या या निमित्तानं निर्माण होतील आणि महाराष्ट्राचा खानदेशातला रहिवासी म्हणून मला असं वाटतं पत्रकारांनी आतापासून याच्यामध्ये या बाबतीत जर लिहिलं तर आपले तरुण, कारण आता वाढवणच्या कामं मिळू शकतील. पोर्ट सुरू झाल्यानंतर तिथे कुशल अकुशल 2 लाख लोकांची प्रत्यक्ष, याचा विचार करा, म्हणजे जवळपास 4 लाख लोकांची अप्रत्यक्षरित्या रोजगारासाठी गरज आहे. मला मनपूर्वक केंद्र सरकारचं अभिनंदन करायचंय. 76,000 कोटी रुपये वाढवण बंदरासाठी दिलेले आहेत आणि हे रेकॉर्डवरती आहे. काँग्रेसच्या काळामधली राजकीय अनिच्छा असल्यामुळं वाढवण पोर्ट आजपर्यंत होऊ शकलं नव्हतं. मी राज्याच्या माननीय मुख्यमंत्री माझे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण हा निधी महाराष्ट्र सध्या खोट्या नरेटिव्हचा एक शाप लागलाय असं मला वाटतं. आणि कुठलीही गोष्ट जर केंद्र सरकारनं अतिशय उत्तम केली, खरं तर मला अभिमान आहे की मी अशा नेत्याचा कार्यकर्ता आहे की ज्यांनी विक्रमी मताने पुन्हा निवडून येत तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. महाराष्ट्राला या अर्थसंकल्पामध्ये काय मिळालं, मी आपल्याला त्याची प्रत दिली आहे. 2024-25चा जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला काय काय मिळालं मी ते वाचून दाखवणार नाही, कारण त्याच्या प्रती आपल्याकडे आहे. एक अर्थसंकल्प सादर झाल्यापासून आतापर्यंत अनेक अभ्यासकांनी, विश्लेषकांनी त्यावर आपलं मत मांडलेलं आहे.
पण महाराष्ट्राच्या साठी आपण एक गोष्ट लक्षात घ्या, देशासाठी सुद्धा, की जागतिक पातळीवरती अतिशय गंभीर अशी परिस्थिती असताना देशाच्या अर्थव्यवस्थेच्या प्रगतीचा दर हा जागतिक पातळीवरती अतिशय मोठा आहे. मी आता एका अभ्यास दौऱ्यासाठी, माझं शिक्षण अजूनही सुरू आहे, मी PhD करतोय, एका अभ्यास दौऱ्याकरता मी थेट युरोपात गेलो होतो, पण युरोपाच्या अलीकडच्या काही देशांमध्ये गेलो होतो आणि तिथे मी परिस्थिती पाहिली की महागाईचा आगडोंब उसळलेला आहे. ज्या पद्धतीनं त्या देशांच्या अर्थव्यवस्थेची गती असायला पाहिजे, म्हणजे अक्षरशः ज्या देशांनी आपल्यावरती राज्य केलं त्या देशांना सुद्धा मागे टाकून आपली अर्थव्यवस्था आता अधिक प्रगतिशील झालेली आहे आणि तो जो प्रगतीचा वेग आहे तो खूप मोठा आहे असं मला वाटतं. आपण या अर्थसंकल्पामध्ये देशाला काय दिलं, महाराष्ट्राचं नाव घेतलं नाही, अशा पद्धतीचा जो खोटा नरेटिव्ह आहे. मला असं वाटतं देशाचा अर्थसंकल्प हा देशाचा असतो आणि देशामध्ये जी लक्षावधी कोटी रुपयाची गुंतवणूक, कोट्यवधींची गुंतवणूक जी होते ती गुंतवणूक कुठल्या तरी एखाद्या प्रदेशासाठी, कुठल्या तरी एखाद्या राज्यासाठी, कुठल्या तरी एखाद्या समाजासाठी किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी होते असं नाही. तर आमच्या सरकारचं ध्येय आहे सबका साथ सबका विकास. आणि महाराष्ट्राला याच्यामध्ये काय मिळालं तर बघा, एकूण रेल्वे प्रोजेक्ट जे आहेत ते 15,940 कोटी रुपये. हा आकडा जो आहे तो 2009 ते 14 मध्ये दरवर्षी महाराष्ट्राला जे पैसे मिळाले जवळपास 1171 कोटी रुपये, त्याच्यापेक्षा 13.5% जास्त आहे. एकूण रेल्वेचे प्रकल्प 15,940 कोटी रुपयांचे मंजूर झालेले आहेत. 9 ते 14 मध्ये सरासरीचे पैसे महाराष्ट्राला देण्यात आले, त्यात 13.5 पट 1171 कोटी रुपये जास्त आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत महाराष्ट्रामधल्या 128 रेल्वे स्टेशन्सचं आपण नूतनीकरण करणार आहोत. हे महाराष्ट्राचं मी वाचतोय, देशामधल्या या इतक्या योजना आहेत, ही सगळी बुकलेट मी आपल्याकडे दिलेली आहे. आणि या माध्यमातून आपण बघा, काँग्रेसच्या काळामध्ये सामान्य माणसाच्या मनामध्ये अर्थसंकल्प पाहताना विचारायचा की यातले किती कोटी भ्रष्टाचारात जातात, पण निदान आता धुळे हा जिल्हा महामार्गांचा जिल्हा आहे, इतके सगळ्या महामार्गांचं जाळं एकूण आहे. आपल्याला जुना काळ आठवत असेल आणि आताचा काळ आपण आठवतो तर काय नेमका बदल होतो, तो किती वेगानं होतो. महाराष्ट्रानं समृद्धी महामार्गासारखा 55,000 कोटी रुपयांचा एक प्रकल्प पूर्ण होताना, नुसताच घोषणा होताना नाही तर पूर्ण होताना पाहिला, अटल सेतू पूर्ण होताना पाहिला, मुंबईचा सागरी रस्ता पूर्ण होताना पाहिला, तो खुला होताना पाहिला आणि त्याच्यावरून अतिशय कमी काळ 50 नवीन लोकल सेवा आणि 100 एक्सप्रेस मेल गाड्या महाराष्ट्रातल्या प्रवासाचा वेग वाढवणार आहे. रेल्वे मंत्र्यांच्याकडे आदरणीय बाबा असतील किंवा महाराष्ट्रातले अनेक खासदार असतील, त्यांनी सातत्यानं मागण्या केल्या होत्या की थांबे वाढवा, आमच्या इथे गाड्या वाढवा. मुंबईच्या करता आपण सातत्यानं मागणी करत होतो की देशाची आर्थिक राजधानी आहे, आमच्या लोकलची संख्या वाढली पाहिजे. बघा, आम्ही मुंबईमध्ये असताना 20 वर्ष MUTP, MUTP 2, MUTP 3, त्याच्यानंतर पुढचे प्रोजेक्ट, हे सगळं मला असं वाटतं जवळपास मी शाळेत होतो तेव्हापासून ऐकत होतो आणि हे प्रोजेक्ट पूर्ण होत नव्हते. भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर एलिव्हेटेड कॉरिडॉर असतील, मुंबईच्या आसपासचे जे प्रदेश आहेत, म्हणजे इकडे अगदी वसई विरारपर्यंत असेल, मध्ये बोरिवलीपर्यंत संख्या वाढवण्याचा विषय असेल, कल्याणपर्यंत संख्या वाढवण्याचा विषय असेल, कारण आपण सगळे ही आपली राजधानी आहे, आपण सगळे कामानिमित्ताने येतो, आपले खानदेशवासी मोठ्या संख्येने मुंबईमध्ये राहतात. दरवर्षी रेल्वे अपघातांमध्ये मृत्यू व्हायचे, त्यात आपल्या खानदेशवासियांची संख्याही मोठी आहे. त्याकरता बघा 250 नवीन लोकल, या नवीन लोकल 250 आहेत, त्याच्या फेऱ्या किती अधिक असतील, हे मिळालंय महाराष्ट्रात. मेट्रोचे प्रकल्प, महाराष्ट्रातल्या मेट्रोच्या प्रकल्पांना अर्थसंकल्पामध्ये अतिशय भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. पुणे मेट्रोला 814 कोटींची तरतूद आहे. मुंबई मेट्रोला नव्यानं या अर्थसंकल्पामध्ये 1087 कोटी रुपयांची तरतूद आहे. नागपूर मेट्रोला 683 कोटींची तरतूद आहे. औद्योगिक कॉरिडॉर जे आहेत शहरी विकासाच्या दृष्टीनं आणि निमशहरी भागाच्या दृष्टीनं, बघा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, मला असं वाटतं बाबासाहेब आपला या सगळ्यामध्ये समाविष्ट आहे आणि आदरणीय बाबासाहेब खासदार असताना त्यांचा सुद्धा या सगळ्याला मोठा पाठपुरावा होता. आणि मला असं वाटतं की बाबा हा आपला विजय आहे, हा तुमचा विजय आहे. याच्यामध्ये 499 कोटी रुपयांची तरतूद आपल्याला महाराष्ट्राला, महाराष्ट्रामधल्या हा जो कॉरिडॉर जाणार आहे याच्याकरता वेगळ्याने करण्यात आलेली आहे. एमयूटीपीचे 3 फेज, हे जे एमयूटीपीचे तिन्ही फेज आहेत, या तिन्ही फेजेससाठी 908 कोटी रुपयांची तरतूद आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.